डोळ्यातून वाहणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेबांमुळे आज इथे मी स्वाभिमानाने उभा आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर babasahebambedkar यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि भारत घडविणाऱ्या क्रांतिकारक थोर पुरुष, विचारवंत क्रांतीवीरांना आणि त्यांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करतो. नमस्कार, मी Ajit Suradkar, शासकीय तंत्रनिकेतन मूर्तिजापूरचा विद्यार्थी, आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातील भारत हा विषय मांडतो आहे. डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत त्यांना कसा हवा आहे? त्यांना हा भारत देशात जातीयवाद नको आहे. सर्व मानव जन्मतःच समान आहेत. देश हा महासत्ता आहे. स्त्रियांचा सन्मान त्यांना लोकांनी केलेला हवा आहे. शेतकरी हा संपन्न आणि आत्मनिर्भर पाहिजे आहे. त्यांचा विद्यार्थी या देशासाठी झडणार झटणारा, झगडणारा, जगणारा पाहिजे आहे. भारतातील लोक त्यांना विज्ञानवादी पाहिजे आहेत. भारत हा त्यांना बहिष्कृत पाहिजे आहेत आणि भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय त्यांना पाहिजे आहे. त्यांना भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय हवा आहे. आता आपण डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत राष्ट्रनिर्मितीपासून पाहूया. राष्ट्रनिर्मितीची आवश्यकता म्हणजे काय? राष्ट्रनिर्मिती म्हणजे राष्ट्रातील व्यक्ती समूहांना त्यांचे न्याय, अधिकार पूर्णपणे उपभोगता यावेत. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासक जमातीने आपल्या परंपरागत अधिकारांचा त्याग करून राजकीय सत्तेवरील आपली सत्ताधिकारशाही, एकाधिकारशाही समाप्त करणे. या संदर्भात डॉक्टर babasahebambedkar हे संविधान सभेत वक वक्तव्य करताना म्हणतात, देशाची राजकीय सत्ता देशाची राजकीय सत्ता दीर्घकाळापासून काही विशिष्ट घराण्यात मक्तेदारीत राहिलेली आहे. त्यामुळे या राष्ट्राच्या भल्यासाठी फ्रान्स आणि जपानमधील उच्चभूंनी आपल्या विशेष अधिकारांचा त्याग केला आहे, असे उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना दिले. भारतीय सत्ताधारी उच्चभूंनी राष्ट्रासाठी त्याग करण्याचे आवाहन परंतु केले आहे. उच्चभूंनी राष्ट्रासाठी त्याग करण्याचे आवाहन केले, परंतु भारतीय स्थानिक राजवाडे आणि सरंजामी प्रवृत्तीचे जमीनदार त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या आव्हानाकडे दुर्लक्ष केले आहे. वर्तमानात सुद्धा भारताची परंपरागत सत्ताधारी उच्च भूवर्ग भारतीय लोकशाहीला स्वतःची बटीक बनवून राष्ट्रबांधणीच्या प्रक्रियेला नेस्तानाबूत करीत आहेत. सत्ताधारी भारतीय राष्ट्रवाद हा प्रांतवादाच्या आणि जमातवादाच्या, जातीवादाच्या कचाट्यात सापडला आहे. त्याचे मूळ कारण म्हणजे संविधान. त्यांचे मूळ कारण म्हणजे संविधान निर्मात्याची राष्ट्रनिर्मितीची प्रेरणा आणि राज्यकर्त्याची राष्ट्रबांधणीसाठी प्रेरणा यामध्ये असलेल्या तत्वदात्मक तत्वज्ञानात्मक विरोधाभास हा विरोध कमकमी होत जाऊन चाललेला आहे. भारतीय कार्यकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी संविधानातील न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हा मूलतत्वाशी एकरूप आणि बंधुभाव मूलतत्वाशी एकरूप साधली, ही जर एकरूपता त्यांनी साधली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत नावाचे राष्ट्र निर्माण होऊ शकेल, भारत नावाचे राष्ट्र होऊ शकेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत नक्कीच ही तरुण पिढी, ही राज्य कारक राज्यकारकारणी, राज्यकर्ते, राष्ट्रनिर्मितीसाठी झटणारे सर्व नेते हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत निर्माण करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.